कसं काय मंडळी, आज आपण बनवणार आहोत खमंग खोबऱ्याची हिरवी चटणी. यासाठी आपल्याला लागणार आहे एक वाटी कोथिंबीर, थोडे खोबऱ्याचे तुकडे, अर्ध वाटी दही, त्यानंतर आपण घेणार आहोत एक वाटी डाळ, एक चमचा साखर, तीन चार हिरव्या मिरच्या, अर्धा वाटी शेंगदाणे, एक चमचा मीठ, थोडा कढीपत्ता. असा सेटअप रेडी आहे. हवे तर या सामग्रीचा स्क्रीनशॉट घ्या. आता सर्वात आधी मिक्सरच्या भांड्यात आपण खोबरे, त्यानंतरनं शेंगदाणे, त्याच्यानंतरनं डाळ, त्याच्यानंतरनं मिरची, त्यानंतरनं चवीनुसार आपण मीठ टाकणार आहोत आणि यामध्ये आपण साखर टाकणार आहोत. आता छान बारीक करून घ्यायचं आहे याला. मिक्सरवर बारीक करून झाल्यानंतरनं त्यात आपण ताजी कोथिंबीर घालणार आहोत आणि त्यामध्ये आपण दही देखील घालणार आहोत. कोथिंबीर आणि दही टाकून झाल्यानंतरनं झाकण लावायचं आणि मिक्सरवरती आता फिरून घ्यायचं आहे. फक्त काही सेकंदामध्येच आता चटणी तयार होणार आहे. तुम्ही पाहू शकता खूप छान कन्सिस्टन्सी आली आहे. आता पॅनमध्ये तेल गरम करून त्यात मोहरी आणि कढीपत्ता घालून तडका तयार करूयात. तडका दिल्याने चटणीच्या लुकमध्ये आणि चवीमध्ये दोन्हीकडे जबरदस्त असं ॲडिशन होणार आहे. आता आपण यात कढीपत्ता टाकलेला आहे. तडका आपला तयार होत आहे. हा गरमागरम तडका चटणीमध्ये आपण व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे आणि चमच्याने त्याला मिक्स करून घ्यायचा आहे. खोबऱ्याची हिरवी चटणी तयार आहे. ही तुम्ही रवा, आप्पे, डोसा, इडली कुठल्याही ब्रेकफास्ट बरोबर खाऊ शकता. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.